नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना नारायणगाव टोमॅटो मार्केटचा आढावा घेत असताना ही तेजी किती दिवस टिकू शकते त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी जुन्नर तालुक्यात नारायणगाव मार्केटमध्ये टोमॅटोच्या उभे आहोत. सध्याची परिस्थिती, आजची परिस्थिती किंवा एक 2-4 दिवसाची परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु ही तेजी किती दिवस टिकून राहू शकते त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत व्यापारी आहेत बनकर साहेब. एक म्हणजे थोडक्यात तुमची प्रतिक्रिया मी जाणून घेईल. आपला माल कुठे जातो?
आपला माल, आमचा माल इंडियात सगळीकडे जातो, दिल्लीला जातो, गुजरातला जातो, राजस्थानला जातो आणि मुंबई वगैरे लोकल या ठिकाणी पण जातो.
दिल्लीला जातो, सध्या म्हणजे आज काय भावाने माल घेतला तुम्ही? टॉपचा माल
आज आम्ही टॉपचे माल 1100 1150 रुपये एक, हां, काही वकलं मेघदूतची 1200 रुपये पण घेतलेली आहे.
1100 1150 1200 रुपये. कोणत्या व्हरायटीला जास्त डिमांड आहे? मेघदूत, आर्यमान?
आजच्या पोझिशनला तर मेघदूतला जास्त डिमांड आहे.
मेघदूतला.
थोडं पावसामुळं आर्यमानचे माल थोडेसे लिकेज होतात, ओले होत आहेत.
बर.
बाकी मेघदूतचे माल लिकेज होत नाही.
आणि एक म्हणजे अजून ही तेजी किती दिवस, पुढचे 20 दिवस, महिनाभर टिकू शकते
सरासरी अजून 15-20 दिवस तर हे चित्र दिसतंय, थोडंसं 100-200 रुपये प्लस मायनस.
दिसतंय? अजून काही वाढण्याचे चान्सेस आहेत प्लस मायनस?
हां.
नक्की. ठीक आहे. मार्केट कमिटीचे सचिव देखील आपल्या सोबत आहेत. आपलं नाव सांगा.
मी प्रशांत महाबरे, मी पर्यवेक्षक म्हणून काम पाहतोय.
एकंदरीत म्हणजे मी बरेचसे इथले व्हिडिओ बघितले बाजारभावाचे, बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की नारायणगाव मार्केटचा कारभार आणि जे काही म्हणजे ज्याला आपण प्रशासन कारभार जो म्हणतो खूप चांगला आहे. शेतकऱ्यांना सुविधा त्या ठिकाणी आहेत, व्यापारी देखील तितकं चांगलं सहकार्य करतात आणि शेतकऱ्याची कुठली कंप्लेंट नाही, हे मी बऱ्याचशा वेळा ऐकलं. म्हणून आज या मार्केटला व्हिजिट देत असताना आपण बाजारभावाचा अंदाज आता त्यांनी सांगितलं की 100-200 प्लस मायनस होईल पुढच्या 15-20 दिवस. आणि गेल्या 8 दिवसापूर्वीच मी सांगितलं की ऑगस्ट महिन्यामध्ये संपूर्ण महिना हा तेजीचा असेल, तरी देखील तुम्हाला पुढच्या 10 ते 12 दिवसामध्ये आज जे टॉपचं मार्केट 1100-1200 आहे हे मार्केट 1500 ते 1800 रुपये 15 ते 20 ऑगस्ट पासून पुढच्या 15 दिवस राहण्याची दाट शक्यता असेल. त्याचप्रमाणे सप्टेंबर महिन्यात देखील, कारण हा अंदाज देत असताना बराचसा अभ्यास त्या ठिकाणी केला जातो की डॉक्टर किसानचं काम जिथं जिथं टोमॅटो उत्पादन होतं प्रत्येक गावामध्ये, त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, राज्यामध्ये काम करत असताना तिथली भौगोलिक परिस्थिती जो काही म्हणजे पुढं सप्टेंबर महिन्यात परत एकदा जो मे एंडिंग आणि जूनमध्ये पाऊस होता तसा सप्टेंबर महिन्यामध्ये खूप पाऊस आहे. झालेल्या पावसामध्ये जूनचा पाऊस 103%, जुलैचा 101% आणि सप्टेंबरमध्ये डायरेक्टली 128% पाऊस राहणार आहे. आणि त्यामुळं परत एकदा शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी होऊन मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये म्हणजे सरासरी लेवल त्या ठिकाणी जितकी मागणी आहे त्यापेक्षा माल हा थोडासा पुरवठा कमी राहणार आहे, त्यामुळे दर चांगले राहतील. परंतु त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला हा जो काही ऑगस्टचा पुढचा 8-10 दिवसाचा पिरियड आहे, 15-20 तारखेनंतर परत एकदा मान्सून चांगल्या पद्धतीने सक्रिय होतो आणि त्यावेळेस जे प्लॉट जुलै एंडिंगला लावलेले आहे, जे सेटिंगला येतील, जेव्हा चालू व्हायला येतील त्या प्लॉटांना त्या ठिकाणी योग्य बुरशीनाशकांचा वापर करणं गरजेचं असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन योग्य करणं गरजेचं असेल तरच आपल्याला आवक चांगली मिळेल. आता गेल्या 15-20 दिवसापूर्वी म्हणजे जवळजवळ नारायणगाव परिसर हा जो इथला 25-30 किलोमीटरचा परिसर आहे, इथला माल खूप कमी येतोय. आज जर बघितलं तर खूप लांबून लांबून माल या ठिकाणी येतोय. साधारणतः कुठून कुठून माल येतोय?
उस्मानाबाद, औरंगाबाद म्हणजे धाराशिव, संभाजीनगर, बारामती, इंदापूर, पारनेर, शिरूर, दौंड एवढ्या जिल्ह्या आपल्या एवढ्या ह्याच्या तालुक्यांमधून माल येतोय.
माल येतो.
हे आपले कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर डायरेक्टर आहे
डायरेक्टर.
अच्छा,
सारंग शेठ घोल आणि हे व्यापारी आहेत.
ओके. व्यापारी आहे.
व्यापारी पण आहेत का?
हो, व्यापारी.
कुठं माल पाठवता तुम्ही?
आता आमचं चालू दिल्लीला जातोय, गुजरातला जातोय, मध्य प्रदेशमध्ये जातोय, मध्ये हरियाणा भरले होते, आता पंजाबला पण चालू आहे.
पंजाबला चालू आहे, हरियाणा चालू झालं, पंजाब चालू आहे, गुवाहाटी कधी चालू होणार आहे?
हो हो. गुवाहाटीला आता टाइम लागेल थोडासा, तिथल्या डिमांडनुसार. तिथले आता सध्या थोडेसे लोकल माल चालू होते ना.
हो हो,
दिल्लीला आता दिल्लीला जायच्या आधी ते हिमाचल वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे तिकडचे माल तिथे येत होते.
बरोबर.
जसजशी डिमांड होईल तसं तसं सप्लाय ऑल ओव्हर इंडियामध्ये होतोय तो.
एक अंदाज एक 7-8 दिवसामध्ये बांगला पण चालू होत आहे, त्याच्यामुळं आणि आवक काही 7-8 दिवसात वाढणार नाही.
हो, होते ना,
बांगला आणि गुवाहाटी जर चालू झालं तर नक्कीच मार्केटमध्ये अजून 5 ते 10 रुपये किलोचा दर वाढू शकतो.
ते वाढू शकतो.
त्यासाठी शेतकरी मित्रांनो, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. टोमॅटो पिकामध्ये तुम्हाला काय काय अडचणी येतात त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी, मग त्यामध्ये बुरशीनाशकांचा वापर असेल, फळावर येणारे टिपके असतील, फळाची साईज असेल, फळामध्ये भरणारा रंग असेल, गर असेल, चांगला आकर्षक रंग असेल, वजन असेल, या सगळ्या गोष्टींसाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि त्याचप्रमाणे बुरशीनाशकांचा योग्य वापर, कीटकनाशकांचा योग्य वापर, या सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की हा अंदाज देत असताना बऱ्याचशा वेळा मी फक्त गेल्या वर्षी एक अंदाज त्या ठिकाणी चुकला, त्याच्या पाठीमागचे कारण तुम्हाला माहिती आहे की अचानक बातमी फिरली की नेपाळचा माल भारतामध्ये येतोय आणि तिथं बाजार पडायला सुरुवात झाली. तशी परिस्थिती यावर्षी 100% पुढच्या 2 महिने होणार नाही. जरी 1000-1200 मार्केट नसलं तरी सप्टेंबरमध्ये एक 25 ते 30 रुपये किलो दर हा 100% सप्टेंबर एंडपर्यंत राहणार आहे. म्हणून आपल्या पिकाची काळजी घेऊन चांगल्या क्वालिटीचा माल, आज जर बघितलं मी मार्केटमध्ये बघतोय 700 रुपयापासून 1200 रुपयापर्यंत मार्केट आहे. म्हणजे एवढी तफावत का? ज्याच्याकडे गुणवत्ता चांगली, ज्याच्याकडे माल चांगला आहे. आता हा माल काय भाव गेला शेतकरी इकडे? काय भाव दिला माल?
1021.
1021.
हो.
कोणती व्हरायटी आहे?
अथर्व आहे.
अथर्व आहे. किती दिवस झाले सुरू होऊन?
सुरू होऊन 7-8 तोडे झाले.
तरी अशी चांगली क्वालिटी आहे अजून.
हो, चांगली क्वालिटी आहे.
एकंदरीत डॉक्टर किसानच्या बाबतीत काय मत आहे तुमचं? काय
Doctor Kisan यांचे व्हिडिओ यूट्यूबला मी बघत असतो, चांगले व्हिडिओ आहेत.
त्याचा काही यूज करून बघितला का तुम्ही तुमच्या प्लॉटवर?
हो, प्लॉटला यूज करून बघतो ना, व्हिडिओ बघून मग हो नॉलेज येतं ना.
म्हणजे जे येतं ना, त्याचा फायदा होतो का?
व्हिडिओ फायदा होतो ना 100%.
नक्कीच आपण सगळ्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतल्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, तेजी किती दिवस टिकून राहणार, वाढ कधी होणार, परत कमी कधी होणार, या सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देत असताना चॅनलला प्रथम आला असाल, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.